माझ्या वरात आता कपाशी लावली साहेब मला दोन एकर शेती आहे तीन मुलींचं शिक्षण करायचं इंजिनिअरिंगला आज मुलीला तीन तीन लाख रुपये लागत आहे आणायचे कुठून दोन एकरातून सरकार झोपलं का आरक्षण लागतंय आम्हाला तसं आम्ही जाणार नाही मला सांगा आता किती किती काय शिकतात मुली देटे दोन एकर शेती आहे सर दोन मुली शिकते हॉस्टेलला ला टाकलेले त्यांचा वार्षिक खर्च काढला मी पा वर्षाली एका मुलीला तीन तीन चार चार लाख रुपये लागत आहे पूर्णी डिग्री घ्यायला चार पाच वर्ष आहे डिप्लोमाला डिप्लोमाला तीन वर्ष डिग्रीला चार वर्ष ती नोकरी कधी लागणार आमचे तर चालले ना पैसे घेशातून एका मुलीला सात सात लाख रुपये चालले नोकरी घेत येणार दहा हजार रुपयाची ते कधी वसूल व्हायचे या सरकारला आम्हाला आरक्षणच पाहिजे ओबीसी मधून तुम्हाला आरक्षण मिळाल्यानंतर ह्या फीज कमी होतील असं तुमचं म्हणणं फीस कमी होतीन आणि आम्ही पण सुखी राहू ना सर आमचे जे कष्ट केलेले आम्ही वावरामध्ये कापूस काढलाय ते आम्ही आमच्या पोटाला खाऊ ना आजच चिमटावला आम्ही खर्च करून राहिलो ना उपाशी राहून आम्ही दादा समोर आहे दादा मनोज दादा संघ आहे मी आम्ही सोडणार नाही असा माणूस कधी होणार नाही या जगात आरक्षण लागल्यासाठी झालं कल्याण तालुका आमचं महिला आहे फक्त अख्खं गाव आलेलं आहे सर आमचं अख्खं गाव आलेलं आहे सर आमचं फक्त महिलाच घरी आहे ही सरकारनं दखल घेतली पाहिजे नाहीतर नाही झालं तर पुढलेच आम्ही महिला आणि आमचे गाय ढोर सगळे रस्त्यावर उमंग आता जरा आरक्षण नाही भेटलं तर